नमस्कार, मी akanksha jawadekar आणि तुम्ही पाहताय ABP Majha. बुलेटिनची सुरुवात करूयात आजच्या एका मोठ्या बातमीने. अक्षय कुमारनं सात महिन्यांमध्ये तब्बल एकशे दहा कोटींची मालमत्ता विकली आहे. अक्षयकडून अचानक मालमत्ता विक्रीवर या बॉलिवूडमधून आता आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. borivali, worli आणि lower parel मधल्या मालमत्ता ह्या अक्षयने सध्या विकलेल्या आहेत. अक्षयने एकूण सहा मालमत्ता ह्या विकून टाकल्या आहेत. तर या कोणकोणत्या मालमत्ता आहेत आपण पाहूयात. borivali तील थ्री बीएचके फ्लॅट चार पूर्णांक पस्तीस कोटींना विकलाय. वरळीतला सहा हजार आठशे तीस चौरस फुटांचा फ्लॅट देखील ऐंशी कोटींना विकला. borivali पूर्वेतील एक हजार त्र्याहत्तर चौरस फुटांचा फ्लॅट चार पूर्णांक पस्तीस कोटींना विकला. borivali ला दोन हजार सतराला घेतलेला फ्लॅट सहा कोटी साठ लाखांना विकला. लोअर परळचं कार्यालय देखील आठ कोटींना विकलं आणि borivali तला थ्री बीएचके फ्लॅट सात कोटी दहा लाखांना विकला.